नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. अनंत चतुर्थी झाली की पितृपक्षाला सुरुवात होते. पितृपक्ष सुरू होणार आहे. पितृपक्षामध्ये काही पदार्थांना विशेष महत्त्व दिलं जातं आणि आज आपण पितृपक्ष विशेष थापी वड्या किंवा पाटवड्यासुद्धा म्हणू शकता, याला बेसनवडीसुद्धा म्हणू शकते. तर अगदी चटपटीत आणि परफेक्ट रेसिपी आहे, ते बनवतोय आपण पाटवडी. हे पदार्थ जरी वर्षभर खात असलो तरी पितृपक्षामध्ये याची चव काही भारीच लागते, आपल्याला जास्त चव लागते. तुमच्या इकडे पाटवडीला काय म्हणले म्हणतात ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि पितृपक्षाला ही वडी बनवली जाते का हे सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर वेळ न वाया घालवता चटपटीत आणि ता जास्त तामझाम न करता, गाठी घोटाळ्या न होता आपण ही वडी बनवून घेणार आहोत. काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. सर्वात अगोदर इथे एक वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ओवा घेतलेला आहे आणि जिरे घेतलेले आहेत. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असं पेस्ट करून घ्यायचे आहे. रवाळ पेस्ट केली तरी चालेल. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्याला वाटून घेऊया, भांड्यात घालून. हे बघा, वाटून झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया. आता एका बाउलमध्ये आपण एक कप बेसन पीठ घेणार आहोत. वाटीचा किंवा कपाचा मेजरमेंट घेऊ शकताय. मी इथं कप भ गच्च भरून घेतलेला आहे. थोडंसं वरनं प्रेस करायचं आहे पीठ घेते वेळेस आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि आता आपल्याला ज्या कपाने आपण बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्याच कपाने एक कप पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. अर्धा अगोदर घालायचं आहे, अर्ध नंतर घालायचं आहे. थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे अंदाज कळेल आपल्याला. तर आता याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. परफेक्ट प्रमाण आहे, लक्षात असू द्या प्रमाण तुम्हाला. तर एक कप बेसन घेतलेलं आहे गच्च दाबून आणि एक कप पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हे सैलसर बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय मस्त असं गाठी राहिल्या नाही पाहिजे त्याच्यामध्ये, सगळं असं स्मूथ बॅटर झालं पाहिजे. बघू शकताय तुम्ही पातळ कितपत केलेलं आहे मी या ठिकाणी. तर मस्त असं बॅटर आता आपलं खलवून झालेलं आहे. आता हे बाउल पण आपण बाजूला ठेवून देऊया. आता इथे कढई गरम करायला ठेवली होती मी अगोदरच. कढई गरम झाली की याच्यामध्ये नाश्त्याच्या चमच्यानं एक दोन तीन चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. तेल असं मस्त गरम होऊ द्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की मग याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी एक पाव चमच्यापेक्षाही थोडीशी कमी टाकायची आहे याच्यामध्ये. आणि आता आपण इथं पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ घातल्याच्या नंतर लगेच आपल्याला इथं कोथिंबीर घालून घ्यायची आहे, म्हणजे जास्त करून पांढरे तीळ उडणार नाही तेलात घातल्याच्या नंतर. आणि जे वाटण आपण घातलेला वाटलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनटं याला परतून घ्यायचं आहे.
हलका रंग बदलला की या फोडणीचा मग याच्यामध्ये ज्या कपाने आपण पीठ मोजून घेत घेतलं होतं त्याच कपाने याच्यामध्ये अर्धा कपापेक्षा जास्त आपल्याला थोडंसं जास्त पाणी घालून घ्यायचं आहे. पाऊण कपापेक्षा कमी आणि अर्ध्या कपापेक्षा थोडंसं जास्त घालून घ्यायचं आहे. हळद टाकून घ्यायची आहे आणि मीठ अगो अगोदरच आपण पीठ खलवते वेळेस घालून घेतलेलं आहे, त्यामुळं पीठ मीठ काय घालून घ्यायचं नाही याच्यामध्ये. आवडत असेल जास्त मीठ तोंडघर तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण वाढवू शकता. तर आता
पाण्याला दणकून उकळी आली की मग गॅसची फ्लेम कमी करायची, म्हणजे मीडियम ठेवायची आणि हे मिश्रण आपण अगोदर खलून घेतलं होतं पिठाचं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळंच मिश्रण टाकून घ्यायचं. गॅसची फ्लेम लक्षात असू द्या, मीडियमच ठेवायची आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठी पण नाही. आणि याला एकजीव करायचा आहे या मिश्रणाला आता फोडणीच्या पा पाण्याच्या आणि या पिठाला एकजीव करत करत शिजवत राहायचं आहे आपल्याला. म्हणजे एक दोन ते तीन मिनिटांना हे बॅटर एकदम घट्टसर होईल. तर बघू शकताय सतत असं हलवत राहायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. तर बघू शकताय मस्त असं थोडं थोडं आता खालच्या बाजूनं घट्ट हो घट्टसर होत आहे मिश्रण आपलं. बघू शकताय पाटवडीचं म्हणू शकताय किंवा बेसनवडीचं मिश्रण म्हणू शकताय. एक ते दोन मिनिटातच हे बॅटर घट्टसर होऊन जातं. तर गाठी गुठळ्या होऊ नये म्हणून मी हे टिप्स वापरलेली आहे इथं. आपण अगोदरच बेसनचं पीठ खाली खलवून घेतलेलं आहे. असं जर उकळत्या पाण्यामध्ये कोरडं बेसन टाकलं तर गाठी गुठळ्या होतात त्याच्या आणि वडी नीट थापता येणार नाही, म्हणून मग मी हे ट्रिक्स वापरलेली आहे इथं. नवशिकींसाठी सुद्धा उपयुक्त आहे, तर ते ते सुद्धा परफेक्ट बनवू शकतात अशी वडी या पद्धतीनं बनवली तर. तर आता बघू शकता एक ते दोन मिनिटामध्येच लगेच बॅटर घट्टसर झालेलं आहे. अजून याला असंच ठेवायचं नाही, आपल्याला आणखीन शिजवून घ्यायचं आहे. तर आता खा गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे आणि सतत असं परतत राहायचं आहे. अजून थोडंसं घट्टसर झालं की मग याच्यावर झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहोत. बघू शकताय मस्त असं घट्टसर झालेलं आहे आता पाटवडीचं पीठ. तर आता याच्यावर झाकण ठेवून आपण दणकून वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे कच्चेपणा राहणार नाही या पिठाला. तर आता वाफ काढून घेतल्याच्या नंतर आणखीन घट्ट झालेलं आहे पीठ, बघू शकताय तुम्ही. आता शिजलं म्हणून कसं कळणार आपल्याला, हात लावून बघायचा तर हाताला अजिबात पीठ लागलं नाही पाहिजे आणि एकसारखा असा गोळा झालेला आहे पी कढईमध्ये. याच्यावरूनच समजतं की आपलं पीठ परफेक्ट आता शिजून झालेलं आहे. तर आता याच्यावर परत वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला झाकण ठेवून आणि गॅस आता बंद करून घेणार आहे मी. आता इकडं आता इथे एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे, त्याच्यावर एक अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि हातानं असं सगळीकडं लावून घ्यायचं आहे ताटाला. तर काठांनासुद्धा लावून घ्यायचं आहे, पीठ चुकून जर चिपकणार नाही आपलं पडलं तरी. तर आता बघू शकताय मस्त असं ताटाला तेल लावून झालेलं आहे. आता लगेच हे गरम गरम जे बॅटर आहे कढईमधलं आपलं या ताटामध्ये लगेच ओतून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे गरम आहे पीठ तोपर्यंतच ही वडी थापून घ्यायची आहे. कोणी कोणी कपड्यावर सुद्धा थापू शकतं. तर आता मी तर नवीन एक टी टिप्स सांगते तुम्हाला, ताटाला अजिबात चिपकणार नाही. वडी थंड झाल्याच्या नंतर आपल्याला काढून घ्यायची आहे आणि लगेलग आता हे पसरवून द्यायचं आहे मिश्रण सगळं पाटवडीचं. तर आता बघू शकता स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी प पसरवत आहे. तर तुम्हाला गरम लागत असेल तर वाटीच्या खालच्या बाजूला थोडंसं तेल तेल लावायचं आणि वाटीनंसुद्धा थापू शकता ही वडी. तर तसं नाही करू वाटलं तर हाताला थंड पाणी लावायचं आणि मग हातानंसुद्धा थापून घ्यायचं आहे. इथं मी गार्निशिंगसाठी थोडंसं तीळ घालत आहे, पांढरे तीळ आहेत ते घालून घेत आहे. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकू शकताय, नाही तर स्किप करू शकताय. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चमच्याच्या साहाय्याने असे एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकताय मस्त असं एकजीव झालेलं आहे किंवा कोथिंबीर पिठाला चिटक चिटकलेलं आहे कोथिंबीर आणि तीळ. तर आता इथं को एका बाजूला जाड आणि एका बाजूला जर पातळ वाटत असेल तुम्हाला वडी तर थंड पाणी हाताला लावायचं आणि अशी वडी थापून द्यायची आहे किंवा थापायची आहे म्हणू शकताय. मस्त असं एकसारखी वडी करायची आहे. अर्धा इंच आपल्याला वडी ठेवायची आहे. कापल्याच्या नंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडंसं मी इथं सुकं खोबरं टाकत आहे वरनं किसून, गार्निशिंगसाठी म्हणजे सजावटीसाठी टाकत आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर स्किप करू शकताय. तर आता इथं खोबरं किसून झालेलं आहे माझं वरनं टाकून. थोडंसं हाताने प्रेस करायचं म्हणजे खोबरंसुद्धा पिठाला चिटकून जाईल. थोडंसं पीठ थंड झालं की मग वड्या आपण पाडून घेणार आहोत. डायमंड आकारामध्ये वड्या पाडून घेणार आहोत आपण, किंवा काजू कतरी जशी असते तशा आकारामध्ये वड्या पाडून घ्यायच्या आहेत. पहिला उभ्या कापायच्या, नंतर अशा तिरप्या कापून घ्यायच्या, मग बरोबर डायमंड आकारामध्ये किंवा काजू कतरीच्या आकारामध्ये आपल्या वड्या तयार असतील. तर बघू शकताय मस्त असं मी कापून घेत आहे वड्या. पितृपक्षामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं या वडीला. तर बघू शकता हा आपला एक पदार्थ पितृपक्षाचा रेडी झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला, काही टिप्स याच्यामधल्या असलेल्या तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. तर आता मी तर आता थापून घेतलेली वडीसुद्धा परफेक्ट झालेली आहे. अशाच पद्धतीने नक्की बनवून पहा. धन्यवाद.